नमस्कार मित्रांनो, Email पाठवणे. मित्रांनो, आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे Email पाठवणे. एखाद्याला आपण टेक्स्ट मेसेज पाठवायचा आहे किंवा एखादी फोटो पाठवायचा आहे किंवा एखादी पी डी एफ पाठवायची आहे, ती कायच्याने पाठवतो? जास्त करून व्हॉट्सअपने पाठवतो. परंतु कधी कधी एखाद्याचा फोन येतो का मला तू Email कर किंवा Email करा, तेव्हा आपली तारांबळ उडते की Email कसा करायचा, Email क करण्यासाठी कुठे जायचं, कशा प्रकारे सिलेक्ट करायचं आणि ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहीत नसते. त्यामुळे आपण काय करतो की Email करणे टाळतोच. पण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की कशा प्रकारे सोप्या पद्धतीने Email तयार करायचा. तर मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आता Email आपल्याला एखाद्याला करायचा आहे तर आपण जीमेलचा जास्त वापर करतो. आता मी जीमेलवर जातो. बघा, आता इथे अशा प्रकारे ओपन होईल. इथे कंपोजवर क्लिक करूया. आता मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तुम्हाला इथे प्रत्येक गोष्ट इथे तुम्हाला टिकमार करून ठेवायची आहे. बघा, आता इथे मी इथे गेलो. आता मी इथे गेल्यानंतर आता बघा, इथे माझा इथे फॉर्म दिला आहे, फॉर्ममध्ये माझा Email आला आहे. त्यानंतर आता इथे कोणाला Email पाठवायचा आहे, टू, त्याचा इथे Email I D तुम्हाला टाकायचा आहे इथे. आता त्यानंतर मग खाली सब्जेक्ट निवडायचा आहे आणि सब्जेक्ट समजा आता मी एखादा विषय आता असा असा प्रकारे मी सब्जेक्ट निवडला, कंपोज Email. आता तुम्हाला इथे काय त्याला टेक्स्ट मेसेज पाठवायचा आहे ते टेक्स्ट मेसेज तुम्हाला इथे लिहायचे आहे. आता मी अशा प्रकारे उदाहरण दाखल लिहिले आणि मग हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की इथे जे बघा हे चिन्ह दिसते तुम्हाला, या चिन्हावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे तो Email send होईल. आता ही एक बाब झाली. आता दुसरी बाब बाबा, तुम्हाला जर समजा टेक्स्ट मेसेज नाही पाठवायचा आहे, तुम्हाला पी डी एफ पाठवायची आहे किंवा एखादी फोटो पाठवायचा आहे किंवा एखादी काहीतरी पाठवायचं आहे तुम्हाला व्हिडिओ वगैरे, तर यावर क्लिक करा. इथून फोटो निवडा. फोटोवर क्लिक केलं तर तुमच्या अशा प्रकारे फोटो येतील, त्यामध्ये तुम्हाला फोटो सिलेक्ट करायचा आहे. आता बघा, त्यानंतर कॅमेऱ्यावर क्लिक केलं तर तुम्हाला बघा इथे लाईव्ह तुम्हाला काहीतरी पाठवता येते. समजा इथे तुम्ही फोटो घेऊन ॲटलिस्ट फोटो घेऊन पाठवू शकता. त्यानंतर बघा इथे पुन्हा पिनवर जातो, फाईलमध्ये गेलो आणि फाईलमध्ये गेल्यानंतर तुमच्या इथे तुम्ही ज्या फाईल सेव्ह केलेल्या आहेत अशा सर्व प्रकारच्या इथे फाईल ओपन होतील आणि तुम्हाला काय निवडत बघा, इथे प्रत्येक प्रकारच्या फाईल आहे, पी डी एफ आहे, त्याच्यानंतर फोटो आहे, व्हिडिओ आहे, पूर्णच पूर्ण फाईल ओपन होईल आणि तुम्हाला इथून काय तुम्हाला पाठवायचं आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. आता मी उदाहरण दाखवून मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट पाठवून दाखवतो. समजा आता मला आता ही पी डी एफ पाठवायची आहे साप साप्ताहिक शिक्षक असं द्यायची, यावर क्लिक केलं. बघा इथे पी डी एफ आली आणि आता मला कोणाला पाठवायची आहे. आता मी इथे ईमेल I D type करतो. बघा मी या ईमेल I डीला सिलेक्ट केलं आणि इथे जो वर हे दिसतो एक पिनच्या बाजूला एक बाण बाणासारखा एरो आहे, त्यावर क्लिक केलं त्रिकोणावर, तर तो ईमेल बघा इथे सेंड झाला. आता मी ईमेल सेंड केला, हा ईमेल कुठे दिसतो बघा, यावर गेलं तीन, बघा सुरुवातीला सांगतो, तुमच्या डाव्या हाताला बा बाजा सर्च इन ईमेल्सवर याच्या बाजूला तीन रेषा आहेत, त्यावर क्लिक करा आणि इथे जी एम ईमेल मी सेंड केले बघा, सेंड ईमेल, यामध्ये तुम्हाला तुम्ही जेवढे ईमेल सेंड केले आहेत तुम्हाला इथे दिसतील. बघा मी इथे ईमेल सेंड केलेले आहे, मला इथे ईमेल दिसत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इतरांना ईमेल पाठवू शकता. खूप सोपी प्रक्रिया आहे ईमेल पाठवण्याची. आपण काय केलं, कंपोजवर क्लिक केलं, कंपोजवर क्लिक केल्यानंतर टू म्हणजे ज्याला पाठवायचा आहे त्याचा ईमेल I D इथे टाकला. त्यानंतर सब्जेक्ट कोणत्या विषयाचा आपल्याला म्हणजे कोणत्या विषयावर आधारित ईमेल पाठवायचा आहे त्या सब्जेक्टमध्ये लिहिलं. कंपोज ईमेल इथे तुम्हाला टेक्स्ट मॅसेजमध्ये काय मॅ मॅसेज पाठवायचा आहे ते लिहिलं. आणि आपल्याला जर टेक्स्ट मॅसेज पाठवायचा नाही आहे तर इथे बघा इथं पिनचं चिन्ह आहे, त्या पिनच्या चिन्हावर क्लिक केलं, फोटो पाठवायचा आहे, फोटो निवडलं. कॅमेरा म्हणजे ॲटलिस्ट तुम्हाला फोटो एखाद्या ठिकाणचा फोटो पाठवायचा आहे किंवा व्हिडिओ पाठवायचा आहे, तुम्ही तो पाठवू शकता. आता बघा इथे फाईल दिलेल्या आहेत, त्या फाईलवर क्लिक केल्यानंतर तुमच्या इथे पी डी एफ, फोटो जेवढ्या काही फाईल आहेत त्या ओपन होतील. गुगल ड्राईव्हवर काही सेव्ह केलं असेल ते ओपन होईल. आणि हे तुम्ही निवडल्यानंतर तुम्हाला इथे ईमेल I D टाकायचा आहे टूमध्ये. ईमेल I D टाकल्यानंतर सर्व प्रक्रिया झाल्यानंतर इथे वर पिनच्या बाजूला जो त्रिकोण दिसतो त्या त्रिकोणावर क्लिक करायचा आहे इथे आणि सेंड, अशा प्रकारे तुमचा ईमेल सेंड होईल. मित्रांनो अतिशय सोपी अशी पद्धत आहे, तुम्ही नक्कीच या पद्धतीचा वापर करा. धन्यवाद.